Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात एम एम नानांची तोफ धडाडली. अमोलदादा व सुहासभैय्यांच्या उपस्थितीत कोणाला झापलं?
नाना सांगायचं राहून गेलं, हिंगणघाट्याच्या सभेमध्ये कसलीही राजकीय गोष्ट नसताना तुम्ही त्या व्यासपीठावरती म्हणला होता की अनिल भाऊ आज इथं नाहीत आणि आपली नैतिक जबाबदारी अनिल भाऊंच्या पाठीमागं त्यांच्या कुटुंबाला आधार देण्याचं. कुणीही म्हणलं नव्हतं त्याला तुम्ही नाना त्या ठिकाणी म्हणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. असाच आशीर्वाद तुम्ही जेवढी निष्ठा, जेवढी ईर्ष्या, जेवढी शक्ती तुमच्यामध्ये आहे, तुम्ही सुहास बाबरला लांबनच बघितलं नाना आजपर्यंत. एकदा सुहास बाबरच्या जवळ या, सुहास बाबरची मैत्री काय तुम्हाला येत्या 10 वर्षामध्ये आज सुहास बाबर किती जवळ आहे ते तुम्हाला निश्चितपणे दिसेल. आणि इथून पुढे हातात हात देऊन खांद्याला खांदा देऊन आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विटा येथे आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांच्या 233व्या जयंती महोत्सवानिमित्त एम एम ग्रुपचे मोहनराव नाना मदने व रामोशी समाजाच्या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुहास बाबर, अमोल बाबर, अमर शितुळे, प्रवीण साठे यांच्यासह रामोशी समाजातील विविध मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त विविध मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केले. शेवटी मनोगत व्यक्त करताना एम एम नाना मदने यांनी आपल्या परखड शैलीत भाषण केलंय. त्यांनी समाजातील काही धरसोड करणाऱ्या लोकांचे चांगलेच कान टोचलेत. तसेच वरिष्ठ राजकीय नेत्यांवरही त्यांनी तोफ डागली. मात्र समोर उपस्थित असणाऱ्या बाबर यांच्यावर मी हे बोलत नसल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलंय. यावेळी काय म्हटलं एम एम नाना मदने यांनी पाहूयात.
राजे उमाजी नाईक 233वी जयंती याच्यावर न बोलता थोडंसं या विभागातील राजकीय नेते आणि या विभागामध्ये चाललेली चढाओढ याच्यावरच बोललेलं बरं, कारण उमाजी नाईकांचं या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच जयंती साजरे करण्याचं काम आपल्या समाजाच्या वतीने केलं जातं. परंतु मी येणारा विधानसभेचं जे राजकारण चाललंय या खानापूर विटा या शहरामध्ये, हे अतिशय वाईटच म्हणावं लागेल, कारण समाजामध्ये फूट पडण्याचं बीज या खानापूर विटा या शहरातून चालू झालंय असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण गेले 10 ते 12 वर्षे या सांगली जिल्ह्यामध्ये समाजसेवा करण्याचं काम फक्त या एम एम ग्रुपच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु या काही कालावधीमध्ये या संघटनेमध्ये फूट पाडण्याचं काम काही राजकीय नेत्यांच्या वरहस्तामुळं झालेलं आहे. परंतु मी रामोशी समाजाला विनंती करतो की इलेक्शनचं येणारं 4 दिवस आहे. 4 दिवस गेल्यावर तुम्ही कुठलं रामोशी आहेत हे विचारणार राजकीय नेते नव्हे. ज्या वेळेला तुमच्यावर संकट येईल त्यावेळेला तुम्हाला कळेल की राजकीय नेतं आणि समाजसेवा काय असती, त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल. आज गावागावामध्ये जी काही चाललंय ही येणाऱ्या एक 2 ते 3 महिन्यासाठी तुमची चंगाळी चालली आहे. ही चंगाळी 2-3 महिन्यासाठीच आहे. 3 महिने गेल्यावर तुम्ही कुठला आहे ही विचारायला त्यांच्याकडे वेळ नसतो. म्हणून मी रामोशी समाजाला विनंती करतो की सर्वांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. जे कुणाला पाठिंबा द्यायचा कुणाला नाही द्यायचा हा राजकीय नंतरचा विषय आहे, पण समाजात फूट पाडणं आणि समाजाचं झालेलं संघटित विघटित करणं ह्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये सुद्धा आम्ही ज्या वेळेला सगळी एकत्र काम करत होतो आणि उमाजी नायकांच्या जयंतीला मी महाराष्ट्राचे राजकीय मोठे मोठे नेते आमच्या नेत्याने बोलवलं आणि त्या नेत्यांना बोलवलं आणि समाज इसकाटला. मी कायम त्यासनी सांगत होतो, राजकीय नेते बोलवू नका, समाज आपल्याकडे आज आला. आणि महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने समाज गोळा झाला आणि दुसरी जयंती एकट्यानंच घेतली, ही एक बी त्यात राहिला नाही. म्हणून मी किती डावून मी आता आपल्या स्टेजवर बाबरसाहेब आहेत त्यांच्यावर टीका करत नाही. आणि तुम्ही म्हणशील नेते बोलवले तर नाना त्यांच्यावर सुरुवात केली आहे. माझं तसं मत नाही आहे. मी बाबरसाहेबांनी आपल्या समाजाला फार दिलेला आहे, मी त्यांच्याविषयी बोलत नाही, महाराष्ट्राच्या राजकीय नेत्यांच्या विषयी बोलतो. नाही, तुम्ही वेगळ्या नजरेनं बघशीला. तर पहिली सुरुवात पुण्यातून आपण ज्या वेळेला फडणवीस साहेब बोलवलं आणि तिथं दौल्याला काय सांगितलं आणि इसकाटली गडी, पहिलाच गडी बाजूला काढला आणि सगळा समाज महाराष्ट्रातला इसकाटला. आज कोण कुणाच्यात राहिलेला नाही. आणि रामोशी मी सांगतोय म्हणून करतो, परंतु ही गडी गेल्या 4-5 वर्षापासून अगोदरच वरच्या लेवलची इसकाटल्या. आता ही जाळं राजकीय इसकाटण्याचं काम आता सांगली जिल्ह्यामध्ये आलं. MM ग्रुपच्या माध्यमातून आपण समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढतोय. फक्त भांडणं झाली की माझ्याकडे येतात, भांडणं झाली की माझ्याकडे येतात, तर राजकीय काय खायचं झालं ते राजकारणाच्या आसऱ्याला जातात. हे असं किती दिवस चालणार आणि कसा समाज सुधारणार? समाज सुधारायसाठी आपली शैक्षणिक पात्रता वाढवली पाहिजे, आपली आर्थिक बाजू कमकुवत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. 2 दिवस चैनी कराय गावली गेल्या का उड्या, आज ह्या गटात तर उद्या त्या गटात उड्या मारताय. हे असलं रामोशी शिवाजी महाराजांच्या काळात नव्हतं. आता तर रामोशी रोज एका गटात आहे, रोज ह्यो काय देतोय का त्यो काय देतोय का, आज दुसऱ्याच्या देण्यानं तुमचं कधी चांगलं होणार आहे का? जरा घ्या सुधरून. येणाऱ्या काळामध्ये ही राजकीय लोक तुम्हाला घरापर्यंत येतील, परत तुम्हाला विचारणार, ह्याचं जरा समजावून घ्या. या विटा शहरामध्ये खानापूर विटा या मतदारसंघामध्ये कानाकोपऱ्यात बोर्ड लागल्या, काय कळनाच झालंय आता मला. पण आमचा होता तो एक अध्यक्ष गेला, त्याचं प्रत्येक तालुक्यात बोर्ड, माझं बोर्ड. आता ही आमची दुश्मनी कशी चालायची, कशी समाज राहायचा, ह्या कळलं पाहिजे समाजाला. म्हणून मी सांगावं असं वाटतंय, आपण सगळी एकत्र राहूया. जरी या मतदारसंघामध्ये काही लोकांची अपेक्षा आहे की आपण मदत केली पाहिजे, आम्हाला बी समजतंय, आम्ही महाराष्ट्र करतोय, कुणाला करायची कुणाला नाही करायची, कुणाला पाडायचा कुणाला आणायचा ते आम्ही ठरवणार. आमची काय या मतदारसंघामध्ये 30 ते 35 हजाराच्या घरात मतदान आहे, आलं का लक्षात? तेवढं 100% आहे, 30-35 हजार मतदान आहे. त्या विभागामध्ये 10 ते 20 हजारात आमदार येतो. 10-20 हजार म्हणजे लय झालं आमदार निवडून यायला. आणि उमेदवारी 3-4 उमेदवार आहेत, त्यामुळे रामोशी विभागणारच आहे. प्रत्येक नेत्याकडं आणि प्रत्येक या विभागाच्या आमदाराकडं आपलीच पहिली पुढं तोंडाला पोर आहे. तर या आपल्या पोरांनी समजून घेऊन आपल्यातल्या आपल्यात वादविवाद लागू नये अशी मी अपेक्षा सगळ्यांना करतो. कारण तुम्ही सगळी एकत्र राहिला तर 100% आपल्याला काहीतरी ताकद, काहीतरी या विभागामध्ये काम करता येईल. आमच्या समाजाची जी काही आत्ताच्या घडीला समाज संघटनेचं विभागणी झाल्या त्यामध्ये बऱ्यापैकी आत्ता तरी दिसतंय या खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये संघटनेचं काम विस्कटीत घडी हे आम्हाला समजून आलेलं आहे. जर आमच्या या संघटनेचं विस्कटायचं काम करत असशीला तर तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीचंच आम्हाला उत्तर द्यावं लागेल. कारण सगळा समाज एकीकडं आणि कुठेतरी काहीतरी राजकारण करून आमचे माणसांना उगाच कशातरी दिशाभूल करून जर काही करत असशीला तर हा कार्यक्रम बरा नव्हे. कारण आम्ही अजून राजकारणात भाग घेतलेला नाही, आम्हाला घ्यावा लागेल आणि मग त्याच्यातून तुम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागेल. म्हणून मी म्हणतोय की या विभागातील सर्व समाजाने एकत्र राहून काम करावं. अजून येणारं इलेक्शन 2-3-4 महिना आहे, तवरच आत्ता आपली ह्याची ताकद जास्त आहे का त्याची ताकद जास्त आहे रामोशांनी सुरुवात केली दाखवायला. काय कोण देणार नाही. 500 रुपये मतं विकत घेते ते तुम्हाला कोणी विचारतंय? कोल्यानं 2 दिवस जेवण 2 दिवस दारू दिली मागणं फिरताय, लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला. आता ही बोलण्या इतपत मला स्टेजवर. आणि ही सांगायचं ही टेज नव्हं, पर मला सांगावं असं वाटतंय, कारण माझाच एक चलन मी माझ्याकडं गेलेला त्याचं आणि माझी ह्या विभागामध्ये फाईट लावण्याचं काम आणि ही बॅनरबाजी आपल्याला आवडत नाही आणि आपल्याला नको आहे, म्हणून सगळ्यांना विनंती करतो येणाऱ्या काळामध्ये आपण सगळी एकत्र राहूया. तो सुद्धा माझाच आहे, परंतु त्याला कुठेतरी राजकीय अस्तित्व तयार करण्यासाठी आम्ही सोडणार आहे. जर का नाही ती दिलं तर त्यांना सुद्धा त्याच भूमिकेत तसंच उत्तर देऊ. त्याला आमच्या कार्यकर्त्याला राजकीय जी आमिष दाखवलंय ती पुरं केलं तरच कुठेतरी तो पाठिंबा देईल, नाहीतर तो शेवटी आमचाच आहे, जाणून घ्यायचं, तो काही लोकांचा नाही. त्याला आम्ही हळूच कसा काढायचा ते आमच्याकडं माहीत आहे. आता ह्या गोष्टी ह्या स्टेजवर न बोलता आपण पत्रकार परिषद वगैरे घेऊन नंतर आणि सांगू, पण समाजाला कळावं म्हणून ही बोललोय. जर का माझं काही चुकलं असेल तर समाजाची माफी मागतो, बाकी कुणाची मी मागू शकत नाही, कारण समाजावर माझा तेवढा उपकार आहे, मी समाजासाठी तेवढं केलेलं आहे. मी स्वतःच्या निस्वार्थपणाने समाजसेवा केलेली आहे, कुठल्या राजकीय नेत्याचा आधार घेतलेला नाही, कुणाचा एका रुपयेच मिंदा नाही. ही सगळ्या समाजाला विनंती करतो, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या पाठीमागं कोण राहत नसतंय. तुम्हाला वेळेपुरतं वापरून घेतील तर आपण सगळीजण शहाणं होऊन एकत्र येऊन एका दिलानं समाजसेवा करू आणि समाजाच्या कामाला उपस्थिती लावू. राजकीय नेत्यांचं बोलायचं झालं तर आपल्याला या विभागामध्ये खानापूर आटपाडी या विभागामध्ये बहिर्जी नायकांची समाधी आहे. या समाधीसाठी किंवा समाधी उजेडात आणण्यासाठी आपण ग्रुपच्या माध्यमातून आपण बरंचसंच काम केलेलं आहे आणि आपली ती जी काही समाधीचं स्थळ उजेडात आणण्याचं काम केलं त्याला आपल्या या विभागातील नेत्यांनी माननीय कैलासवासी अनिल बाबर साहेब यांनी सुद्धा मदत आपल्याला रोडची केलेली आहे. तसेच या विभागाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. तर आपण समाजसेवेसाठी काम करूया, राजकीय थोडं बाजूला राहा आणि राजकारणाच्या वेळेला राजकारण करा. कोण कोणाच्या मागं आहे, कोण कोणाच्या मागं जायचं आहे, जो जजाताचा विचार आहे, पण समाजामध्ये आत्तापासूनच वादविवाद वाढू नये एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि उमाजी नायकांची 233वी जयंती येणाऱ्या 22 तारखेला आपल्या नांद्रे या ठिकाणी प्रदीपनं आणि नांद्रे MM ग्रुपच्या वतीने घेतलेले आहे, तरी सर्वांनी तिथे उपस्थिती दाखवावी ही विनंती करतो आणि थोडंसं थोडक्यात भाषण माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.